ही आहे Maharashtra Mandal london यांची भव्य वास्तू. आतून खूपच प्रशस्त आणि अनेक दालनं आहेत. आज Maharashtra Mandal आणि गजानन महाराज युके परिवार ट्रस्ट यांच्या पुढाकाराने आज london येथे Guru purnima आणि आषाढी एकादशी उत्सव आयोजित करण्यात आला होता. प्रवेशद्वारावर ह्या पारंपरिक मूर्त्या नमस्कार करून सगळ्यांच्या स्वागताला सज्ज होत्या. मनोज माऊलींच्या भजनाने वातावरण अतिशय भक्तिमय झाले होते.
संजीवन नाम समाधी साधक, संजीवन नाम शांती दया सम स्वभाव.
इथे गजानन महाराजांच्या ग्रंथातील एकवीस अध्याय हे चित्ररूपी दाखवण्यात आले आहेत. मला अध्याय वाचायची संधी दिल्याबद्दल मी परिवाराची खूपच ऋणी आहे.
सुरुवातीला आम्ही मंथली नामजप करत होतो आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस असेच आम्ही इन्फॉर्मल बेसिसवरती कार्यक्रम केले. प्रगट दिन असतो, एक Guru purnima असतो आणि दिवाळीचा एक कार्यक्रम असतो.
आम्ही सगळे महाराजांचे सेवेकरी आहोत. गेले दोन हजार बारा पासून आम्ही हा स- सुरुवात केली. आम्ही या गोष्टींना सुरुवातीला नामजपाने सुरुवात झाली. नंतर दोन हजार सोळापासून घरामध्ये आम्ही प्रगट दिन साजरा केला आणि दोन हजार एकोणीस नंतर मोठ्या रूपात हे सुरुवात झालं आणि दोन हजार वीसमध्ये आम्ही एक देवळामध्ये सुद्धा स्थापना केली.
गजानन महाराज युके परिवार ट्रस्ट यांचं उद्दिष्ट.
आज कोणी बघायला गेलं तर माझं कुलदैवत आहे रेणुका माता. आज बघायला गेलं तर रेणुका मातेचं मंदिर युके मध्ये का अख्ख्या युरोपमध्ये तुम्हाला कुठे दिसणार नाही. उद्देश असा आहे की london मध्ये आपलं मराठी लोकांचं देऊळ झालं पाहिजे.
खास पंढरपूरवरून आलेल्या माऊलींनी मुलांना बक्षिसं आणि आशीर्वाद दिले.
चला, टाळ्या कंटिन्यू सुरू राहायला पाहिजे. पोरं इतका वेळ स्टेजवर उभे, आपल्याला फक्त टाळ्या वाजवायच्या आहे.
मी प्राची. मी अ, maharashtra Mandal आणि गजानन महाराज एके परिवार ट्रस्टची नवीन अ, सभासद आहे. मी आत्ता बा- तेरावीत आहे आणि माझी जेव्हा पण गरज पडते तेव्हा मी इकडे अ, सेवा करायला येते.
नमस्कार, मी वृषाल खांडके, अध्यक्ष, maharashtra mandal london. तुम्ही आज बघत असाल, इथे आम्ही अ, वेगवेगळे आम्ही कल्चरल प्रोग्राम्स आणि बरेचसे आपले सण साजरा करतो. तर आज अ, maharashtra mandal लंडनमध्ये गजानन महाराज यू के परिवार असं आम्ही अ, दोन्ही संघटना मिळून आम्ही Guru purnima आणि आषाढी एकादशी हा सोहळा साजरा करतोय. आता थोड्याच वेळामध्ये पालखी निघणार आहे. आधी सगळे कार्यक्रम झाले, आता पालखी निघून निघणार आहे. तर अगदी अ, पंढरपूरची आठवण लंडनमध्ये कशी करावी हे आम्ही हे दरवर्षी आम्ही अ, आमचा प्रयत्न असतो की जेवढं जवळ येता येईल आपली संस्कृती, आपले संस्कार, आपले दैवत, आपले सण, हे आमचा प्रयत्न असतो आणि त्याला परमेश्वराची आम्हाला साथ असते. तर नक्की या maharashtra mandal लंडनमध्ये. या पुढचा अ, गणेशोत्सव आहे सात सप्टेंबरला. दहा दिवसाचा आपला गणेशोत्सव असतो आणि आपलं तेहतीसवं वर्ष आहे. तर हा नुसता london नाही, अख्ख्या युरोप आणि I think अमेरिकेमध्ये पण एवढा जुना कुठला अ, गणेशोत्सव मंडळ नसेल. तर अ, नक्की या. दहा दिवस चांगले कार्यक्रम असतात आणि अ, चांगले सगळं व- साजरा होतो. अगदी विसर्जन मुंबई पुणा स्टाईलमध्ये होतं. अ, ढोल tasha असतं, सगळं काय असतं.
माऊलींचा उत्साह अतिशय ओसंडून वाहत होता. एवढी कामं केली पण कोणाच्याच चेहऱ्यावर कुठलाच प्रकारचा थकवा दिसत नव्हता. ढोल tasha पथकाने तर अगदी चार चांदच लावले सगळ्यांच्या उत्साहाला. लहान मुले पण पारंपरिक पोशाखांमध्ये अगदी भलताच भाव खाऊन जात होते. लहान मुलांना पण भगवा अभिमानाने फडकावताना बघून तर खूपच आनंद झाला.
पारंपरिक लेझिम व फुगड्या यांचा आनंद पालखी सोहळ्यात सगळ्यांनीच लुटला. कोणीच दमल्यासारखं दिसत नव्हतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसंडून वाहत होता. महाराष्ट्र मंडळात असलेल्या पुस्तकांच्या दालनात अनेक सुप्रसिद्ध लेखकांच्या पुस्तकांनीही स्थान पटकावले होते. या सर्व कार्यक्रमांनंतर सात्विक भोजनाचीही सुंदर व्यवस्था करण्यात आली होती. ज्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोचत असेल, सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेच आहेत, ते तुम्ही चेक करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही मंडळाचे व्हॉलेंटियर म्हणून पण मंडळाच्या कामात हातभार लावू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.